उद्या दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी आमचा हल्ला बोल मोर्चा हा तहसील कार्यालयावर ठेवलेला आहे आणि जवळजवळ हजाराच्या जवळपास आमच्या मोर्चामध्ये नागरिक आंदोलक सहभागी होतील. शांततेनं मोर्चा निघेल आणि आमच्या मागण्या म्हणजे सामान्य नागरिकांशी निगडीत आहेत, जे सामाजिक आहे, याला कोणत्या पक्षाचं नाही ना काही नाही, बॅन वगैरे नाही. हा सामाजिक प्रश्नासाठी लढा आहे आणि हा आमच्या जे मागण्या आहेत, घरकुलाविषयी आहेत, गायरानसंबंधी आहेत, राशन कार्डाविषयी आहेत, तसेच घरकुलाविषयी आहेत, निराधारविषयी आहेत, ह्या वृक्षतोडीसाठी आहेत आणि शेतकऱ्यांच्या वाटणी पत्रकाविषयी आहेत. ह्या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही उद्या तहसीलवर हल्ला बोल मोर्चा आणणार आहोत आणि त्याच्यात जास्त संख्येने आणखी सहभागी व्हावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
यापुढची काय भूमिका
यापुढची आमची अशी भूमिका आहे, एक महिन्याचा अवधी आम्ही तहसीलदार, BDO आणि SDM आणि नगरपालिकाचे CO यांना आम्ही एक इशारा देतो की तुम्ही एक महिन्याच्या आत आमच्या मागण्याविषयी ठोस पावलं उचलून त्यांचे जर निर्णय नाही लागले तर आम्ही हजाराच्या संख्येने तहसील कार्यालयासमोर आम्ही पूर्ण आमरण उपोषण ठेवणार म्हणजे ठेवणार, एवढं मी 100% आश्वासन देतो.
नाही जर केलं तर? नगरपंचायत. प्रशासनाच्या वतीने दरवर्षी लाखो वृक्ष लागवड करतात, परंतु अनेक ठिकाणी कत्तल होत आहे वृक्षांची, त्या संदर्भात काय?
जे वृक्षतोड होत आहे याच्यामुळे पर्यावरण बिघडत आहे आणि हे पाऊस पाणी आता सर्व जनता बघत आहे मराठवाड्यात काय स्थिती आहे पाणी पावसाची, आणखीही भरपूर पाऊस नाही. याचं कारण म्हणजे वृक्षतोड आणि वनीकरण जे खातं आहे ते याच्याकडे लक्ष देत नाही, कोणावर कारवाई करीत नाही, हप्ते फिप्ते घेऊन आपलं सर्रास चालू ठेवतात.
लावतो किती, दाखवतो किती, लावतो किती, दाखवतो किती.
त्यामुळं वन खात्यालाही आमची विनंती आहे की तुम्ही वृक्षतोड थांबवा आणि पर्यावरण वाचवा असं आम्ही त्यांना आवाहन करतो.